नाही ना, हिला तर कळतच नाही ना. नाही लावलं. पुरुषांनी काय?
करंट बसला का? हात कशाला लावताय? राहू द्या.
हॅपी होली. तोंड दाखव, तोंड दाखवून घे, तोंड दाखव. मी 200 रुपये कलर आणलं, म्हणलं तुझ्यावर तुझी गेम होईना. आणि हिने काय म्हणली, पोरं घेते म्हणून हिने लय लांब दडून ठेवलं. आता ही येऊन भिजवायला लागली, हिलाच गावा नाही. ही मला विचारती भिजू होय हो, एका डोळ्याने हो का असं कलर होय हो, ती कलर आणलेलं कुठं ठेवलं मी म्हणलं आता.
असं करताय. बस करा की आता हो.
दुधाला ठेवलं. मी तरी म्हणलं होतं तुझीच गेम तुझ्या होईल बरं का, सावध राहा.
पण शेवटी कसं
हा की भिजून बघितलं हे खाली काय झालं. अयो. ए!
तेवढं तेवढं तरी असणार.
ठेवू द्या.
ए ए ए ए ए.
पांडून येऊन समजायला भिजवलं बघा मित्रांनो. आता हे काय करतो, हे वारनेस आहे, हे समजा काढतोय, हाताला लावतो. आता पूजावर नंबर आहे. आता पूजा बघा समजा तोंड हे करून टाकतो तिचं. आपण कॅमेरा धरलाय, बाहेर चालू आहे, रंगवा रंगवी आखी डबेच खाली करतो. आता हे हाताला हे केलेले हो घोसाळ्याने. थांबा, थोडं पाणी घेतो इकडे. हे बघा. चालू आहे ना इकडे पूजा कर. हा? नको.
केस.
हॅपी होली. म्हातारी झाली. हॅपी होली. धर, धर, धर.
अरे मामा कोणीकडे गेलं? इकडं मी इकडून तुम्ही तिकडं बघ बघा की.
कुठे गेले? ये इकडं. हे काय कृष्णाचं मला काय नाही. इकडे माझं बघू इकडे.
होय हो.
हा.
भाऊजींनी एवढं भिजवलं, पण शेवटी दोन बादल्याने भाऊजींना भिजवलं.
हा, गप तुझ्यात आपलं कॅमेरा चालू आहे म्हणून कॅमेरा पुढे म्हणते बरं तुला. तुला सांगतो ही येणार आहे म्हणून हिने माझ्याकडनं 200 रुपये कलर आणून ठेवला, वारनेस फिरनेस येते आणि वाट बघत बसली.
काय भिजवलं?
मी तरी म्हणलं होतं तुझीच गेम तुझ्या होईल बरं का, सावध राहा.
पण शेवटी काय
हा की भिजून बघितलं हे खाली काय झालंय.
देवाला
पण हिला काय कोण धरणं झालं नाही. ओय, लका तुम्ही तुम्हाला काय ऐकायचं, हिला काय आहे का नाही? हो, तिकडे बाहेर.
तुला बघ. हा, काय येतं? काय येतं? बघितलं का?
रडते.
अरे अरे का.
काय काय?
मला भूक लागली, भूक लागली.
आता कोणाच्या तोंडाला लावायचं शिल्लक राहील.
फरशा पुसून बसली.
हा, शिल्लक राहील.
ए आप्पा, तुला का बिजी होते, त्याला लाव रे एक सिल्वर.
काय करावं आता? हे तो कोणा तोंड हा थोडं थोडं हो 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 बघितलं.
ओके.
अगं माझ्या बाबू.
ए, तिकडे जाव तर तिकडे असेल खायच्या घरी जावा.
जावा केला काय.
जावा तिकडं, जाऊ दे आता काय करतो ही शिल्लक राहिलं.
किशिया सोड.
आता ती येत नसते इकडं, तिला माहिती आहे हाताला वारण्यास येत नसते, पण बघू आपण. वा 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 वा.
ते गालाला हात लावून बसले.
या या घरात या. बरं ये की घरात तरी ये की आता बस की.
भाऊजींचं नाव भाऊजींचं उलटलं. नको मला घरात.
घरात बस म्हण.
संपलं आता सगळं.
इकडं कोणी काय
चहा पाणी करावं करावं. काय काय अडवून सुकट आहे गाड्या.
हाय का घर राहिलं इकडं आणि तिकडंच कुठं चाललंय?
ये घरात म्हणतात चहा कर की आपा म्हणतात चहा कर. हाय का अवघडच आहे गाड्या. तुला गेलं हाताच नाही पण हो.
ते मागायचं तुम्हाला लावलेलंच आहे.
आता ती राहणारच की आता तो तोंडाच किती पुसलं तरी तोंडात आहे.
हा.
हा? काय त्याच्या आईला आता काय करावं? तुला लावू होय. मग काय म्हणते या? सागरला त्याला भावाला नसतं लावायचं, नुसतं
असं असं.
हे कसं हळू रडत.
नुसतं लावायचं.
पण हिला कोण लावलं इकडं गालाला?
त्याला एक रील्स बनव.
नाही, नुसतं लावायचं.
हिच्या गालाला कोण लावलंय?
त्याला रील्स बनवायची. चला चला चला.
काय गो बाय, घराचा आकार सगळा भिजलं सगळं.
अरे का हे माझ्याच मागे लागलेत हात धुवून, ह्यांना काय
ह्यांना एका बादलीत बुचकून काढायचं.
काय शिकवत हो बिताडं तिथं. ही परत कधी झालं असं?
ए रताळ्या, ए रताळ्या, गपकी. ही मागाची दुसरी बादली शेवटची.
असं बरं या.
त्यांच्या हाताला धरा की.
काय हे बघितलं का?
हिला धरा की. हिला धरा की.
अब दब अब दब दब अब.
नाही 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 नाही.
एका बाय.
चला चला आता.
काय करायचं अवस्था आहे.
नाही, नसते रे.
हा.
हिला धरा की.
ती ग बसून.
तोंड धुवायचंय.
भिजत नाही आता.
आपाकडे आपा, आपा हिला घ्या, हिला घ्या, आपाकडे दे.
हो, आता काय करायचं हो कसं काढायचं?
हा? ठीक आहे हो का असं?
सोडा की.
ठीक आहे हो का असं?
सोडा की हात.
ह्याला ह्याला ह्याला. मामा खोबरे तेल लावा ह्याला, निघते लगेच.
हा. खोबरं त्याला ना.
हा, खोबरे तेल सगळा चेहरा लावा आणि सुक्या फटक्याने घ्या बस.
लेकराला गो.
ए
तोंड तुमची ताई नाही काढला.
ठीक आहे.
शंभू आण रे ह्याला गोळ असते जरा.
सागर इकडे चल, इकडे.
अयो! ए!
झाला बदला.
काय आणलं?
सिल्वरच लावले.
तुम्ही जी लावलं तीच मी पण लावलंय.
कुठलं आणलं हिने?
एक पुढे होती की ह्यांच्याकडे.
माझ्या हातात होते की. ओ पडसान तुम्ही. ए, कृष्णा, अरे दूर कर, बास कर ना. कोपऱ्यात गप्प बस ना.
ओके, एवढी तयारी करून ठेवली होती. ओके, कलर इकडे बघ.
हो, काय तयारी करून ठेवली
त्यातलं फोडलं की त्यातलं चार पुड्या फोडल्या.
हे डब्या ही समध्या आणल्या होत्या, तुला सांगतो ह्याला आणण्यासाठी. कोणाला?
मामाला.
ह्याला लावायसाठी. आणि तुला सांगतो डब्या पिब्या हे असायचे. काय करतो आता मी? तिथेच गेम ही घ्यावं लागली. काय?
जा हो, लेकरं असताना पण असं करता. बास करा की आता हो. मी बास
हे दे काची कलर, प्युअर कलर करा.
डुग्याला सोड की खाली.
एकच डबे आणि एवढा दोन टमचे फक्त पाणी घ्या त्यात. एक दिवस तर कम्प्लीट कलर कसलाच निघत नाही.
होय काय?
हा हा
पूजा सापडन का मला?
लगेच घ्या सगळा हातात.
आ भो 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 भो.
हा आय.
हा.
हा बस बस, लय लय झालं. असं जायला पाहिजे. अजून घ्या कलर. कलर काहीच नाही तुम्हाला, हातालाच कलर नाही, तुमच्याच हाताला लागलं.
होय काय?
हा कलरच नाही.
कोणच नाही.
ए ए ए ए शंभू,
चल परत
ओके, बघ
कट कर. ए थांबा, ए रील्स रील्स बनवायची.
करा द्या.
जवळ येऊन बघते माझ्या.
दुर्गा रडते ना पुन्हा बाहेर. रडते ना दुर्गा. आकली बिकली आहेत का नाही थोड्या तरी काढीच्या तरी.
पुरीला सोडा वहिनी, पुरीला सोडा आधी, रील्स बनवायची.
अजून घ्या कलर. नाही नाही, कलर घ्या, तुमच्याच हाताला कलर नाही.
ती रडते की.
आता कसं काय रे बाब्या?
हिला कोणी लावलंय?
कलर टाकतात होय त्याला अंगावर. कलर टाकतात, कलर टाकतात.
ती कुठे कुठे कलरच कुठं गायब झाला. हिचा भोंगा चालू इथं. हा मामी गावत्यात रील्सला, मामी गावत्यात.
पूजाला तुम्हाला सांगतो आता हे लाल करून नाही टाकलं सारं.
अजून घ्या, अजून घ्या, अजून घ्या, घ्या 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 घ्या, बास.
अजून किती या?
आता फक्त मोजून त्यात 2 चमचे पाणी.
थोडं पाणी घे.
येऊ दे इकडं.
आले की इथं.
लेकरांना
घ्या अजून. अजून थोडं घ्या ना.
पोरगी रडती बाहेरच. बाहेरला घ्या की हो.
आता आता
अगं माझ्या बाया.
आता अजून थोडं टिपका टाकायचं. आता गोष्ट, आता गोष्ट.
आता प्युअर कलर झाला काय?
आता कलर निघला तर सांगा मला.
अयो. आता तिचा कलर निघला, नाव दुसरं कलर दिसतंय ना.
या.
तू तिकडनं जा, मी इकडनं येतो.
ठीक आहे, इकडे आहेत त्या.
अयो.
चला पूजा.
बाहेरला धरा की.
लय अवघड झालं की आता हे.
वहिनी, फक्त तुम्ही फक्त काय करा, त्या पोरीला द्या ना आपाकडं.
मागणं पण पिवळीला एक लावलं इनकी
आता बाहेर येणच की.
2च मिनिटं धरा.
तिथं फक्त आवरावरी करा, मी येतो.
कुछ समय के बाद.
पूजा कुठे? पूजा,
पूजा चल की पटकन, दुर्गा लय रडायला लागली, दुर्गा रड.
पूजा, वहिनीला बरोबर असताना मागणे येऊन तो अंगावर टाकायचा हो. ओके, आताच नाही, भरवत असताना हा बाथरूम मध्ये, बाथरूम मध्ये. ओके, थांब थांब थांब, आताच नाही, बाथरूम मध्ये.
मी प्रियंका ताई
थांब की तिथं लगेच तू तयारी म्हणजे मला आता डोळे येतोय माझ्या बायकोची. जा ना आतमध्ये.
आतमध्ये हो दिसेना आता.
वहिनीला भरवायला लागल्यावर ये. रेडी? हा, रेडी. हो घ्या. पूजा एवढी दिसते की मला तोंडावर बेट कर.
पूजा माग हो.
दरवाजा लाव ना पोरे.
अहो, कधी यायचं कसं कळणार?
वहिनी, पलीकडे तोंड करून हे करा. मी मागणं असं करतो वहिनी, असं करता असं. मी मागं बघितलं की तोंडावर कलर हो. ए पूजा, लगेच यायचं तो.
प्रियंका ताई थोडं पुढे या.
हा.
जा जा. अगं बाय बाय. आजच्या गावात कोणाला काय पिकून घातलं?
पूजाला थांबतो मी. घरात चल इकडे. नाही, मी कशाला काय तवा ही काय तवा हे निघलंय, मगाशीच निघून गेलं.
काय निघला कलर?
नाही निघलं.
चल.
तुम्ही लय काय काय लावून घेतलंय.
नाही, कुठं काय येतं हे निघलंय.
आणि टरमाळी टरमाळी फिरमाळी घेऊन आलाय.
चल की तिकडं.
आवाज निघायचं नाही बघ.
नाही लावत, नाही लावत म्हटलं, नाही लावत. हिला तर कळतच नाही ना. नाही लावत म्हटलं, नाही.
वर कपाळ राहिले यार, ही भाजी टाकते.
Colour change, colour change. चला घरात, घरात चला, चला घरात. हा, चला. कुणी टाकलं रे? तुझं सकाळ धरणं तेवढं दोन थेंब पाणी पडतंय, त्याच्यावर पडत नाही का रे?
एक एक खाली.
कलर बघा की कलर.
कोण आहे रे हे? कोण आहे?
मी नाही ओळख.
कोण आहे हे? काय की कोण आहे काय की?
अयो, की लाईट चालू. अहो.
जरा अशा प्रकारे रंगपंचमी झालेली,
अयो, काय केलंय?
अहो, हे देव बार हे बारकी दोन खोंगळून काढतो जरा बघा, बस लय ताप देते तुम्हाला.
ओलं झालेलं समजा.
मित्रांनो, फसला का? फसला ना? ओके, तर फायनल मित्रांनो आपला प्रँक हा अर्धवट सक्सेस झालेला आहे, कारण आधीच जरा डाऊट होता असं मला वाटतं. अर्धवट सक्सेस झाला पण झाला.
जमतंय.
प्लॅन माझा सक्सेस झाला, तर त्याबद्दल एक लाईक करा, पटकन व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या
अच्छा दिवस नाही निघत.
ए, काय ह्यांना तर.
मी बघण्यात होता तुमचा फोन.
ए हॅपी दिवाळी.
ए तर चला बास करा.
अहो बास करायचं का?
हा जमतंय.
बास करायचं का? हे वत तेवढं टपोरात.
कपडे दिसते म्हणून भेटा की.
मामी
डोक्यात काय होतं काय होतं, दगड हाणल्याने दुखत होतं.
हा, धर धर की कलर आहे.
च्या
नको, लय भिजवलंय ह्यांना.
नको नको, बस बस बस. तर चला मित्रांनो बस.
तेवढ्याने येडा जोटा जायचो तेवढ्याने काय.
पार मेलेल्या सापा झोपाट्याला घराला स्विमिंग पूल करून ठेवलं. ए मासा,
आणि त्या पाण्याने काय होत
ए बास करा, बास करा, बास करा, बास करा, ए बास करा, ए बास. ए, मित्रांनो मी जातो ते काय बास काय करणार नाही. ए पूजा बास कर, चल. ए, ए,
कुठलं हे जर लोक तुला सांगा यायला मला ती मागणं आले.
ए,
इकडे येऊस तरी ही तांगड्यात माझी एक.
आम्ही काय करतो, आवरावायचा नाही विषय काय, आम्ही आता जातो आणि घरी आवडतो जाऊ घरी पण आईने आपण राडा घातलाय त्यांच्या रंग पण
तुमच्याच हाताचा निघत नाही.
आता माझं निघायची पंचायत झाली.
कोपऱ्याला त्याला लावा तुम्ही.
जमत तर चालले ते त्यांचं घे आता.
ते ह्यांनी पाणी वाढायला पाहिजे.
कसे
अयो, अख्खं घर.
चल चल करतो अजून लय रंग आहे घरात त्यात. नाही हो, नाही.
नको आता पोरीचं बघू द्या आता.
वहिनी नाही हो, बस आता, आता बस. ए कृष्णा,
नुसतं दाखवायला कलर आणलं होतं.
हा तेरी पिचकारी की.
तुला चार वेळा सांगितलं की बाबा कलर मी आणल्या तर तू
अहो, चार पुढे भिजवलं की मग.
चार पुड्या परत भिजवल्या. नुसतं कलर आणून ठेवलं होतं. तुला सांगतो, ही म्हणली पूजा पांडू येणार आहे म्हणली, मला तुम्ही कलर आणून द्या. मी 200 रुपये कलर आणलं. म्हणलं तुझ्यावर तुझी गेम होईना. आणि हिने काय म्हणली, पोरं घेते म्हणून हिने लय लांब दडून ठेवलं. आता ही येऊन भिजवायला लागली, हिलाच गावा नाही कुठं ही मला विचारती भिजू होय होय एका डोळ्याने हो का असं कलर होय होय ती कलर आणलेलं कुठं ठेवलं?
नाही,
मी म्हणलं आता मला काय होय? म्हणजे माझ्या लक्षात नाही कुठं ठेवलं पोरं.
आयो कलर किती आहे तो मरणाच कलर आहे इथे.
काय कलर तुला पिचकारी होय दर घेऊन जा जा.
लई स्टार्ट झालं.
कसं काय ह्यांच्या ह्यांनाच कलर सापडलं नाही. ही असली बायको आड्याने माझी बघितलं तिला कलर घेऊन नाही तर ही कोण आहे रे? पूजा आहे काय असं होतंय मला पण ओळखूच यायला कोण आहे?
मग काय?
पोरगावरनं पाणी मारतंय.
होय ते कस काय कलर प्युअर होतोय का नाही?
कलर होतंय की पण निघला की रे.
भाऊजींना काम लावा.
पण हाय की डोळ्या हाय की
हिरवी दिसायला.
ह्यांना कामाला लावणार आहे आता.
हिरवं हिरवं झाड.
काय पुसायची काय?
जमतंय ठीक आहे ओके चला झाली प्रँक प्रियांकावर होता माझ्यावर झाला मी पण केला मी परत फेड केलेली तसं काय नाही. हे असं झालं की मांजर लय रोज घरात येतो मग असं लांब सोडा गेलं की हीच रस्ता चुकला त्याच्या आधी मांजर घरी हीच फोन करून विचार मांजर घरी आलं करा लय लांब चुकलं लय लांब आलं सोडाय असं काम झालं हिचं हिची हिला कलर सापडलं नाही.
अरे
ओके चला.
मोबाईल आणतो माझा कुठे ठेवलाय?
नाही मी तसे सगळी सगळी बारकी सकट
समधी घेतलेली.
काढले.